शेतकरी आणि तरूणांचे आवाज दिल्लीत बुलंद करणार असून मी ईडी आणि बीडीला घाबरणार नाही, येणाऱ्या काळात तुमचा आवाज बनून काम करणार आहे, म्हणून काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केले.
मध्ये शांतता निर्माण करण्याचं काम तुम्ही करता. ते
मंद्रुप काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार रोजी आयोजित जाहीर सभेत आमदार शिंदे बोलत होत्या. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, हरीश पाटील, बाबा मिस्त्री, मोतीलाल राठोड, युवकचे तालुकाध्यक्ष महेश जोकारे, निखिल देशपांडे, राधाकृष्ण पाटील, संदीप मेनगुदले, अशोक देवकते, अमृता चव्हाण, विद्युलता कोरे, प्रभाकर कोरे, रमेश नवले, वागेश मेत्रे, समर्थ जोडमोटे, मोतीराम चव्हाण, राहुल मेत्रे, महेश स्वामी, अमोल बगले, अमित देशमुख आणि आकाश पुजारी यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचे भाषण झाले. प्रास्ताविक प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अनंत म्हेत्रे यांनी केले.
इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोकसभा निवडणूक लढते आहे. आज एक उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभी आहे, पण मी फक्त मतं मागायला आली नाहीये, मी आशीर्वाद मागायला आले, कारण का मी युद्धावर चालले, युद्धावर चालले म्हणून तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी महत्वाचा. वाघमारे, वाघमारे, मी परत कॅमेरा घेईन तुमचा. 10 वर्ष ज्या भारतीय जनता पक्षाला तुम्ही मतदान केलंय तो भारतीय जनता पक्ष फक्त एक गोष्ट खूप चांगली करतो, ते फक्त रेटून खोटं बोलतात. ती त्यांची परंपरा आहे, वरपासून खालपर्यंत. ते त्याच्याशिवाय दुसरं काय करू शकत नाही. तुम्हाला पहिलं खोटं जे त्यांनी सांगितलं 15 लाखाचं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना मतदान दिलं. आज 10 वर्ष झाले, तुम्ही अजूनही 15 लाखाची वाट पाहताय. 10 वर्ष झाले, अजून 15 लाख मिळाले नाहीये. त्या एका 15 लाखावर ते सत्तेत आलेले आणि भरघोस मताने त्यावेळेस ते सत्तेत आले 2014 मध्ये. 2019 ला काय 15 लाख मिळाले नाही, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. म्हणजे किती मोठ्या मनाचे तुम्ही आहात. तुम्ही त्यांना ओळखत नव्हता, नवीन उमेदवार होते, त्यांनी काय काम केलं नव्हतं, त्यांना काय अनुभव नाही, तरी तुम्ही मोठे मनाचे त्यांना मतदान केलं.
2019 कोऱ्या पाट्या होत्या तरी तुम्ही त्यांना मतदान केलं आणि 2019 मध्ये परत ते निवडून आले. आज 2024, 10 वर्ष त्यांनी एकच गोष्ट केली, रेटून खोटं बोलले आणि तुम्हाला त्रास दिला, धोका दिला तुम्हाला. कारण का ज्या विश्वासाने तुम्ही त्यांना मतदान केलेलं की काहीतरी बदल घडवून आणतील, तुम्हाला काय वाटलं की जे काँग्रेसनी केलं नाही ते भाजप करेल? अहो, काँग्रेसनी केलं नाही ते भाजप करेल, पण जे काँग्रेसनी केलं ते पण भाजपनी बिघडवलं. आपली विमानसेवा सुरू होती ती भाजपनी बंद केली. आपलं पाणी सुरू होतं ते भाजपनी बंद केलं. आपल्या इथे उद्योग येणार होते ते भाजपनी मुद्दामून थांबवले. बोरामणी एअरपोर्ट सुरू होणार होतं ते थांबवलं. चिमणी चांगली चाललेली ती पाडली. त्या चिमणीवर अवलंबून असणारे, त्या कारखान्यावर अवलंबून असलेले हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले, पण अजूनही विमानसेवा सुरू झाली नाही. आज 7 महिने झाले चिमणी पाडून. मग चिमणी का पाडली जर विमानसेवा सुरूच नव्हती करायची तर? सुडाचं राजकारण. ज्या साखर कारखान्याचे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले चिमणी पाडून, त्यांचा पाप हा भाजपने केला. शेतकरी मायबाप असतो. आमच्या ताटापर्यंत तुम्ही अन्नधान्य आणता, तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे भाजपने केलं. तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम. महागाई वाढवली, 300 रुपयाचं सिलेंडर 1200 रुपये झालं. जीएसटीचा राक्षस तुमच्या उरावर बसवला. ते खताचं पोतं पण सोडलं नाही, त्याच्यावर पण 18% जीएसटी. कांद्याची निर्यात बंद झाली, त्या मार्केट यार्डामध्ये कांदा सडत सडत पडलाय. दुधाला दर नाही, पीक विम्याचं वितरण अजून झालं नाहीये, शेतीला दर नाहीये. तुमचे अजून 5-5 रुपये अनुदान दुधाला मिळालं नाहीये. आणि आज मी आता न्यूज वाचली की गुजरातचा सगळा कांदा हा बाहेर जातोय, पण महाराष्ट्रामध्ये कांदा निर्यात बंद करण्याचा पाप हा भाजपने केला. 2 कोटी रोजगार देणार होते, पण मंद्रुपमध्ये 2 मुलांना पण रोजगार मिळाला नाहीये. एवढं खोटं सांगितलं, 2 कोटी रोजगार, महागाई 15 लाख, शेतकऱ्यांचं कर्ज माफी काही नाही. फक्त 2 लोकांचं काम केलं, अदानी आणि अंबानी. महाराष्ट्रामध्ये एकच काम केलं, खरेदी विक्री, आमदार खासदार, फोडाफोडीचं काम केलं. एका रात्री 50 खोके इकडून तिकडे, तेच 50 खोके जर मंद्रुपला पाठवले असते तर आपली सगळी कामं झाली असती.
पण नाही, त्यांना तुमचं काय घेणं देणंच नाही ना. तुमच्या जीवावर सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली, पण आज जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा तुमच्याकडे पाठ फिरवण्याचं काम आणि पाप हे भाजपने केलं. दोन उमेदवार बदलले, दोन खासदार. अहो, सत्ताधारी पक्षाला जेव्हा त्यांचे खासदार बदलावे लागतात त्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते? सत्ता असून, पंतप्रधान असून, निधी असून तुम्ही खासदार बदलता कारण का ते निष्क्रिय खासदार आहेत म्हणून तुम्हाला खासदार बदलावे लागतात. त्याच्यापेक्षा लाजीरवाणी काय गोष्ट असू शकते? एकदा खासदार बदलला, दुसरा आणला, आता दुसरा बदलला, तिसरा उमेदवार उपरा आणला. किती खेळ खेळणार तुमच्यासोबत, किती अपमान करणार तुमचा? आणि त्यांच्या मंत्र्यांनी जे उमेदवार सांगितले त्या उमेदवारांना तिकीट मिळालंच नाही, त्यांची पण किंमत नाही आहे. आणि वाईट वाटलं की स्वामींचं त्या ठिकाणी तिकीट कापलं. किती अनादर म्हणजे. त्यांच्या पक्षात तालमेल नाही आहे. आणि हे 400 पार वगैरे काही नाही, 150च्या वर जाणार नाही. मी तुम्हाला सांगते, तुम्ही बघा त्यांच्या पायाखालची जमीन घसरली. कालचं त्यांचं भाषण बघा, कोणते पंतप्रधान असं भाषण देतात का? दोन धर्माधर्मात तेढ निर्माण करतात आणि जे ते करतात त्यांचे उमेदवार तेच सोलापुरात करतात. बाहेरचे येऊन आपल्या सोलापुरातली एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतात. सोलापुरातली एकी बिघडवण्याचा पाप करू नका. आम्ही एक आहोत, आम्ही वर्षानुवर्ष एक राहिलोय आणि आम्ही कामाला मतदान करतो, हे तुम्ही त्यांना दाखवून द्या. हे कोण आले बाहेरचे येऊन इकडे मतदान, इथे मतदान धर्मावर आणि जातीवर मागतात. मागच्या 10 वर्ष काही काम केलं नाहीये ह्या लोकांनी. पुढे काय काम करणार आहे ते सांगत नाही, फक्त धर्मा धर्मा जाती जाती तेढ निर्माण करतात. किती खालच्या पातळीला जाऊन पंतप्रधानांनी भाषण केलं परवा, ते शोभलंच नाही. सगळ्यांचा नेता असतो. आमचं काम काय असतं लोकप्रतिनिधींचं? पूर्ण गावाला एकत्र घेऊन चालायला पाहिजे, पूर्ण मतदारसंघाला एकत्रित ठेवणं पाहिजे. मी जेव्हा काम करते तेव्हा मी बघत नाही जात पात धर्म, मी सगळ्यांचं काम करते. तुम्ही जेव्हा मला मतदान करता, मी 15 वर्ष आमदार आहे, मला कामामुळेच मतदान पडले. मी भांडवल नाही करत धर्माचं, जातीचं, पातीचं. मानतो आपण, सगळं मानतो, धर्म मानतो, देवधर्म मी मानते, पण इलेक्शन मध्ये मी त्याचं भांडवल नाही करत. ही कीड लावली भाजपने आपल्या देशाला, कीड आपल्या सुंदर लोकशाहीला दृष्ट लागली. आणि आज बघा सगळ्या वेगवेगळ्या तेढ निर्माण केल्या. मला पोलिसांचं या ठिकाणी अभिनंदन करा असं वाटतं. तुम्हाला माहिती आहे आपल्या देशात एकमेव ही संस्था आहे पोलिसांची, महाराष्ट्र पोलीस किंवा देशातलं पोलीस जे कधीच भेदभाव मानत नाही. पोलीस हे सगळ्या धर्माचे असतात, पोलीस आणि आर्मी मधले सगळ्या धर्माचे असतात, सगळ्या समाजाचे असतात आणि समाजामध्ये शांतता ठेवण्याचं काम पोलीस करतात. समाजामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम पोलीस करतात. ते कधी धर्म जातपात बघत नाही आणि सर्वात जास्त टेन्शन त्यांना असतं, आपण देतो, कारण का राज्यकर्ते बिघडवतात समाजातलं संतुलन. काय अधिकार आहे आम्हाला समाजातलं संतुलन बिघडवलाय? आज पोलिसांची गरज नसते, पण इलेक्शन मध्ये नेमका येतात, कारण का लोक त्यांची, कारण का राज्यकर्ते समाजामध्ये तेढ निर्माण करतात. आज भाजपचे उमेदवार दुसरं काही बोलत नाही आहेत, कामाचं बोलत नाही. तुम्ही त्यांना विचारा की मागचे 10 वर्ष काय काम केलं, तिथेच त्यांची बोलती बंद होते. काय अधिकार आहे ना? आणि म्हणून मी हात जोडून विनंती करते, कामाला मतदान करा, नाहीतर नुकसान आपला होतो, आपल्या गावाचा होतो, आपल्या शहराचा होतो. कामाला जर मतदान केलं नाही, जसं मागच्या 2 वेळेस तुम्ही केलं, तर नुकसान सोलापूरचा होईल आणि झालाच. एक वर्ष जर मुलगा, घरातला मुलगा नापास होतो 10वी, तर पूर्ण घरात दुखवटा असतो की एक वर्ष वाया गेलं म्हणून. तरी 10वीची परीक्षा तो देऊ शकतो परत आणि पास होऊ शकतो. पण सोलापूरचं काय, आपण 10 वर्ष वाया घालवली, 10 वर्ष आपण मागे गेलो, आता कसं येणार सोलापूर पुढे? आणि म्हणून काँग्रेसची गरज आहे. आज महाविकास आघाडी आम्ही सगळे एकत्रित आलो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेब ठाकरे गट, शरद पवार साहेबांचा गट, काँग्रेस आदम मास्टरांची लाल सलामवाली, CPIM आणि आप, आम्ही सगळे एकत्रित आलोय तुमच्यासाठी. जे लोक उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, जे लोक शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार आहे? विचार करा. आज ते अभिजित पाटीलजींच्या पण कारखान्यावर सील केलं, फक्त सुडाचं राजकारण. ज्या लोकांच्या जीवावर मोठे झाले त्याच लोकांच्या पाठीत खंजीर खूप असतं. आणि GST काय आहे, महागाई काय आहे, हे खंजीर खुपसायचं, शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याचं षडयंत्र बीजेपी करत आहे. तुम्हाला कळत नाहीये. तुमचे अधिकार हिसकावून घेण्याचं षडयंत्र बीजेपी करत आहे. जर शेतकरीच राहिला नाही तर देश राहणार नाही, जर युवक राहिला नाही तर देश राहणार नाही. मंद्रुपला मी विनंती करते, जर खरा शेतकरीचा मुलगा असेल तर तो कधीच भाजपला मतदान करणार नाही.
जर खरा माझी माय माऊली जी वन वन फिरते रेशन दुकानात, जिला धान्य मिळत नाही, जर खरा त्या माय माऊलीचा मुलगा असेल तर तो भाजपला कधीच मतदान करणार नाही. जर चिमणीचा बदला घ्यायचा असेल तर तो काँग्रेसला मतदान करेल. जर महागाई कमी करायची असेल तर काँग्रेसला मतदान करेल. ज्यांना झळ पोचली नाहीये ना ते भाजपला मतदान करतील, पण ज्यांना ज्यांना झळ पोचली आहे ते 100% काँग्रेसला मतदान करतील. महागाईची झळ सगळ्यांना पोचली आहे, जीएसटीची झळ सगळ्यांना पोचली आहे.
आम्ही गेल्या 10 दिवसापासून ताईंसोबत आहे. सगळ्या गावामध्ये वन साइड लीड देणार म्हणून सर्व जनतेचा प्रतिसाद आहे. आपण देखील या मंद्रुप गाव मोठं गाव आहे या तालुक्याचे, आपण देखील या मंद्रुप गावातून वन साइड लीड द्यावा असं सर्वांना मी विनंती करतो. कारण प्रणिती शिंदे हे आपले स्थानिक उमेदवार आहेत. त्यांना ज्यांच्या नेहमी तुम्ही आमदार असताना मंत्रालयामध्ये तुम्ही प्रश्न मांडत असताना बघितलात, जिल्ह्याचे प्रश्न मांडलेत. आज आपण परिस्थिती बघताय, गेल्या 10 वर्षात खासदार किती वेळा आपल्या गावात आलेत, किती विकास कामं केलेत, किती वेळा तुम्ही आलेत तुम्ही सांगा. ताई आपले स्थानिक उमेदवार आहेत, नक्कीच त्यांच्या हातून आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे. गेल्या 15 वर्षापासून त्यांनी आमदार आहेत सोलापूर मध्यचे, इथं देखील विकासाची गंगा आणतील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये, मला असा ठाम विश्वास आहे. आज मोदी सरकारने गेल्या 2014 पासून ते 2019, 2024 गेल्या 10 वर्ष फक्त सतत खोटं बोलत आहे. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. काळा पैसा आणतो म्हणले होते, काळा पैसा आले का आपल्या भारतात? 15 लाख रुपये आपल्या खात्यावर देतो म्हणले, आले का हो? 2 कोटी रोजगार देतो म्हणले, रोजगारी मिळाली का हो आपल्याला? रोज अनेक युवक मला भेटायला येतात माझ्या घरी, दादा मला काम द्या, काम द्या. हे आपली तालुक्याची परिस्थिती आहे. जिथं फक्त 100 जॉब आहे तिथं 500 अर्ज येतात जॉबसाठी. अशा पद्धतीचं बेरोजगारी वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याचा प्रश्न बिकट झालेला आहे. शेतकऱ्याला दीडपट भाव देतो म्हणले, दिले का हो? आपण एवढा विश्वास टाकून मोदी सरकारला आणलो, दीडपट भाव देतो म्हणले, शेतकऱ्याचं दीडपट उत्पन्नाचा दीडपट भाव देतो म्हणले, हमी भाव देतो म्हणले. उलट आपलं उत्पन्न खर्च निघत नाही आहे शेतामध्ये. असं वाईट परिस्थिती, कर्जबाजारी झालेले आपले शेतकरी, अतिशय बिकट परिस्थिती आपल्या शेतकरी झालेले आहे. आत्महत्या होत आहेत आपल्या शेतकऱ्यांचे. आणि जीएसटी कशाला लागते हो मोदी सरकारला? शेतकऱ्याला कशाला हो जीएसटी? तुम्ही 1 लाखाचं खत घ्या, 18% जीएसटी तुम्हाला लागतंय, लागतंय की नाही सांगा? आज मी परवा ट्रॅक्टर घेतलो, ट्रॅक्टरवर 12% जीएसटी. का शेतकरी ट्रॅक्टर घेऊ नये का?
आमचं शेतकऱ्याच्या समोर ट्रॅक्टर नसावं का? आमचं महाराष्ट्राचं शेतकरी हा राजा आहे. तुम्ही जर राजाला सांभाळता येत नाही म्हणतो, सर्वसामान्य जनतेला कसं सांभाळणार? या मोदी प्रश्नाला आपण प्रश्न विचारला. आज बसवेश्वर महाराजांचं स्मारक करतो म्हणले होते मंगळवेढा होते, फक्त तिथं देखील घोषणा झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बनवतो म्हणले होते मुंबईमध्ये, तिथं देखील अर्धवट काम. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले सुशोभीकरण करतो म्हणले होते, ते देखील यांना करता आलं नाही. 24 तास शेतकऱ्यांना वीज देतो म्हणले होते, म्हणले होते का नाही सांगा? आणि शेतकरी सन्मान निधी म्हणे 6,000 एकाकडे द्यायचं आणि 18,000 इथं लुटायचं GST मध्ये. अशा पद्धतीनं हे लुटायला आहे मोदी सरकार. म्हणून तुम्ही फार सर्व हुशार आहात, सुज्ञ आहात. येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला हद्दपार करायचं आपल्या सर्वजण मिळून, असं आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटना लिहिले त्याचे देखील यांनी पायमल्ली केले त्या लोकांनी. 50 वर्षाचं आमचं शिवसेनाचं पक्ष होतं. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आमचं पक्ष स्थापना केलं. एका दिवशी यांनी पक्ष 40 आमदार पळवले. किती पैसे दिले माहिती ना तुम्हाला सगळ्यांना? 50 खोके, एकदम ओके. अशा पद्धतीचं यांचं पैसे पुरून आमचे खासदार पळवले, आमच्या पक्षाचे आमदार पळवले. कशाला कुठून आले हो पैसे 50 खोके यांच्याकडं? हे सगळे तुमच्याकडून लुटले ते सगळे लोक. GST लावायचं आणि लुटायचं तुम्हाला. 2014ला गॅसचा भाव 400 होतं, आज 1100 झालेला आहे. पेट्रोल डिझेलचा दर डबल किमतीत झालेला आहे. आज सोलापूर या जायचं म्हणजे किती खर्च आहे सांगा मला. 2 वेळा विचार करताय माणूस, एवढा खर्च कुठं आणायचा आपण? हा भाजप सरकारमुळं सर्व समाजाचे लोक, सर्व घटकाचे लोक आज अडचणीत आलेले आहेत. म्हणून या येणाऱ्या या निवडणूकमध्ये या भाजपला आपल्याला धडा शिकवायचा आहे. अनेक जण बोलणार.